नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक दहा जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. कर्मवीर मारोतराव कन्नमवार यांची आज एकशे पंचवीसावी जयंती. या निमित्ताने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा चंद्रपूर दौरा होता. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भाजपचे आमदार किशोर जोगरेवार हे होते. तसंच या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह आदी नेते देखील उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमात भाजपचे नेते तसेच माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार हे उपस्थित नव्हते. यावर मला माहीत आहे की चंद्रपूर हा जिल्हा वाघ आणि वारचा जिल्हा आहे. सुधीर मुनगंटीवार हे आमचे नेते आहेत, तसेच विजय वडेट्टीवार आणि किशोर जोगरेवार हे देखील आमचे मित्र आहेत. त्यामुळे मी सांगतो की कुठलेही वार असले तरी आम्ही त्यांचा सन्मान हा करतोच, असं म्हणत फडणवीसांनी मुनगंटीवार, वडेट्टीवार आणि जोगरेवार यांच्या नावाचा उल्लेख केला. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केला आहे की मंत्री धनंजय मुंडे देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे जातीचं पांघरूण घेत आहेत. हे त्यांचं षडयंत्र आहे. ओबीसींचं पांघरूण घेऊन स्वतःची पापं लपवण्याची धडपड ते करत आहेत. त्यांनी केलेली पापं ओबीसींच्या मताने झाकण्याचा प्रकार चालू आहे, अशी देखील टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. पक्षाच्या अडचणीच्या काळात पक्षाला ब्लॅकमेल करणं हे योग्य नाहीये. ज्याला जायचं आहे त्यांनी जा, मी कोणाला थांबवणार नाहीये. पक्षाच्या शिवसैनिक लढणारा आणि जिंकणारा आहे, असं विधान देखील उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता दीड महिन्यांपेक्षा जास्त वेळ झालाय. राज्यात सरकार देखील स्थापन झालं. त्यानंतर आता महाविकास आघाडीत वादाचे फटाके फुटण्यास सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची संघटनात्मक बैठक ही वायबी सेंटर येथे पार पडली. त्यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी देखील महाविकास आघाडीबाबत एक मोठं विधान केलं होतं. काँग्रेस पक्षाची मोडलेली पाठ असून सरळ व्हायला तयार नाहीये, तर ठाकरे गट अजूनही झोपेतून जागा व्हायला तयार नाहीये, असं वक्तव्य खासदार अमोल कोल्हे यांनी केलं. खरं तर त्यावेळी यशवंतराव चव्हाण यांचे राजकीय वारसदार म्हणून आम्ही कर्मवीर मारोतराव कन्नमवार यांच्याकडे पाहायचो आणि ते नंतर मुख्यमंत्री देखील झाले. आता आम्ही तुमच्याकडे कर्तृत्व आहे, कार्य करण्याची क्षमता आणि हिंमत आहे, त्यामुळे आता तुम्ही सुद्धा नरेंद्र मोदी यांचे वारसदार व्हावं स्वाभाविक आहे, त्यात काही वेगळं नाही, असं विधान विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
सर्वोच्च न्यायालयाने समलैंगिक विवाहाला आता मान्यता दिली जाणार नाही असा निर्णय दिला होता. या निर्णयाच्या विरोधात एक पुनर्विचार याचिका ही दाखल करण्यात आली होती. सुप्रीम कोर्टाने ही याचिका पण आता फेटाळून लावली आहे. जस्टिस बी आर गवई यांच्या नेतृत्वातील पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाने ही याचिका आता फेटाळून लावली आहे. भाजपमधील हिंदुत्ववादी नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे आज सांगली दौऱ्यावर असून सांगलीतील त्यांच्या हिंदू गर्जना सभेत आयोजित त्यांनी एक मोठं विधान केलं. सांगलीतील आपल्या भाषणात त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर दिला. तसेच ईव्हीएममुळे महायुतीचा विजय झाला अशी देखील टीका करणाऱ्या विरोधकांना ईव्हीएमचा वेगळाच अर्थ त्यांनी सांगितलाय. ईव्हीएम म्हणजेच एव्हरी वोट अगेन्स्ट मॉलला असं म्हणत नितेश राणेंनी पुन्हा एकदा एका विशिष्ट समाजाला टार्गेट केल्याचं दिसून आलंय. तर सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनाही त्यांनी टोला लगावला. सांगलीत दोन कत्तलखाने सुरू आहेत, ते कसे सुरू आहेत हे खासदार विशाल पाटील यांनी सांगणं गरजेचं होतं, परंतु मी फाटक्या तोंडाचा आहे हे त्यांना माहीत होतं, म्हणूनच माझ्या भाषणापूर्वीच ते तिथून कार्यक्रमातून निघून गेलेत असं म्हणत नितेश राणेंनी विशाल पाटील यांनाही लक्ष्य केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मुख्यमंत्री वॉर रूम येथे राज्यातील एकोणीस महत्त्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक आज पार पडली. यामध्ये मेट्रो, महामार्ग, सिंचन, विमानतळ, बंदरे आणि पर्यटन यांसारख्या प्रकल्पांचा समावेश होता. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांची वॉर रूम आता सध्या सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतं. टीम इंडियातून नुकताच निवृत्त जाहीर केलेला स्टार खेळाडू आर अश्विन नव्या वादात आता अडकण्याची चिन्ह निर्माण झाली. खरं तर हा वाद आता त्याने स्वतःच ओढून घेतला आहे. आर अश्विनने एका महाविद्यालयातील कार्यक्रमात हिंदी भाषेबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले, त्यामुळे तो फॅन्सच्या निशाण्यावर आता आलाय. हिंदी भाषा भारताची राष्ट्रीय भाषा नाही असं वक्तव्य आर अश्विन यांनी केलंय. जगप्रसिद्ध कंपनी एल अँड टीचे चेअरमॅन एस एन सुब्रमण्य यांनी कर्मचाऱ्यांनी आठवड्यात नव्वद तास काम केलं पाहिजे असं मत मांडलं, ज्यावरून आता नवा वाद सुरू झालाय. घरात बसून तुम्ही तुमच्या पत्नीला किती वेळ पाहू शकता असं म्हणत त्यांनी कर्मचाऱ्यांना कामाला प्राधान्य देण्यास प्रोत्साहन केले. घरी बसून काय करणार आहात, किती वेळ तुम्ही बायकोला बघत बसाल आणि बायको तुम्हाला बघत बसेल असं म्हणत त्यांनी यावरून आता नवीन वाद निर्माण केलाय. यावर आता बॉलिवूडची अभिनेत्री दीपिका पादुकोणने एवढ्या वरिष्ठ पदावर असलेल्या लोकांकडून अशी विधानं धक्कादायक आहेत, मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे असं म्हणत तिने संताप व्यक्त केलाय.